अभिनेता Kishor kadam यांच्या तक्रारीची मुख्यमंत्री devendra fadnavisांनी दखल घेतली आहे. ट्विट करत मुख्यमंत्री devendra fadnavisांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. सहकार सचिव एस ए आय त्याचबरोबर एस I A या अधिकाऱ्यांकडे तक्रार दिल्याची माहिती सुद्धा फडणवीसांनी दिलेली आहे. सोसायटीच्या पुनर्विकासामध्ये अन्याय झाल्याचा आरोप Kishor kadam यांनी केलेला होता आणि त्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र सुद्धा पाठवलेलं होतं आणि या पत्राची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी आपल्या ट्विटमध्ये या संदर्भात माहिती दिलेली आहे. सोसायटीच्या पुनर्विकासात अन्याय झाल्याचा आरोप Kishor kadam यांनी केलेला होता आणि त्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना यामध्ये लक्ष घाला अशी मागणी केलेली होती आणि त्यावरच आता मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलेलं आहे. तर ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी आपण पाहतोय. प्रवीण दराडे, महेंद्र कल्याणकर यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. कदमांची फेसबुक पोस्ट त्यांनी शेअर केली आहे आणि त्या संदर्भात माहिती दिली आहे. तत्पूर्वी Kishor kadam यांनी काय तक्रार केलेली होती ते सुद्धा पाहूयात.
मी Kishor kadam गेली तीस पस्तीस वर्ष प्रामुख्याने मराठी आणि हिंदी रंगमंच आणि सिनेमात काम करत असून मला महाराष्ट्रात कवी सौमित्र म्हणूनही ओळख आहे आणि या दोन्ही क्षेत्रात मला राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कार मिळालेत. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेते, मंत्री, मुख्यमंत्री आणि तमाम जनतेला मी मदतीचं आवाहन करतोय. मेजॉरिटीच्या नावाखाली मी राहत असलेल्या सोसायटीमध्ये रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत पी एम सी आणि बिल्डर यांनी संगनमतानं कमिटी सभासदांची दिशाभूल करून आणि प्रचंड गोंधळ घालून माझं आणि इतर तेवीस सभासदांचं राहतं घर धोक्यात आणण्याची शक्यता निर्माण करून ठेवली आहे. कमिटी सदस्यांनी काही महत्त्वाची कागदपत्र, अर्धवट माहिती आणि लपवाछपवी करून अंधेरी पूर्व चकालासारख्या अत्यंत प्राईम विभागात तेहतीस अकरा आणि तेहतीस बारा बी या डी सी पी आर खाली आमची इमारत एस आर ए खाली विकसित करण्याचं ठरवलंय, हे कालच आमच्या लक्षात आलं. कमिटी चौकस नसेल, सोसायटी सभासदांच्या हिताचं पाहत नसेल, बिल्डरच्या चुकीच्या प्रभावाखाली असेल तर सामान्य माणसांची राहती घरं एखाद्या ट्रान्झिट कॅम्पसारखी होण्याच्या शक्यता कशा निर्माण होऊ शकतात याचं उदाहरण म्हणजे आमची अंधेरीतील हवा महाल सोसायटी आहे. मूर्खांच्या मेजॉरिटीचा कसा गैरफायदा घेतला जाऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. सरकारनं मेजॉरिटीचा कायदा करून जे लोक चौकस आहेत, कायद्याला धरून आवाज उठवतात, अन्यायाविरोधात कायद्याने लढतात, त्यांचा आवाजच एका अर्थानं बंद केलाय. मेजॉरिटीच्या नावाखाली मूर्ख लोक स्वतःच्याच पायांवर धोंडे पाडून घेतात आणि हे त्यांच्या कसे लक्षातही येत नाही याचं उदाहरण म्हणजे आमची ही सोसायटी आहे. स्वतःच्या अधिकाराबाबत बोलल्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपमधनं बायकॉट केलं, सर्व माहिती लपवली जाते, त्याला एकटं पाडलं जातं. ही एक प्रकारची शहरी ॲट्रॉसिटी आहे. त्याबाबत कायद्यात काहीही तरतूद नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
अशा कितीतरी केसेस मुंबई शहरात प्रलंबित आहेत. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी, तसंच सहकार मंत्री बाबासाहेब पाटीलजी आणि महाराष्ट्रातल्या तमाम रसिक जनतेला एका कलावंताचं घर वाचवण्याचं आवाहन करीत आहे.
देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहिलेलं आहे उत्तम नट आहेत Kishor kadam आणि त्यांच्या कविता सुद्धा गाजलेल्या आहेत. मात्र त्यांनी आपली कैफियत मुख्यमंत्र्यांकडे मांडल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात कारवाई संदर्भात त्यांनी दखल घेतलेली आहे आणि ट्विट सुद्धा केलेलं आहे. काय नेमके या संदर्भातले एकूण अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर काल सौमित्र उर्फ Kishor kadam यांनी या आपल्या इमारतीच्या संदर्भात ज्या काही घटना घडतायत, रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली ज्या काही गोष्टी केल्या जात होत्या त्याची कैफियत खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून मांडली होती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की याबाबत आपण न्याय द्यावा, आपण कारवाई करावी. तात्काळ मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या संदर्भात दखल घेतली आहे. त्यासोबतच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची नावं सुद्धा त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नमूद करून या संदर्भात आपण संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्याचं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आले. अशा पद्धतीने एका ज्येष्ठ कलाकाराची जर अशा काही मंडळींकडून फसवणूक केली जात असेल किंवा त्यांना काही पद्धतीने त्रास दिला जात असेल तर निश्चितच त्याची गय केली जाणार नाही असा इशारा एक प्रकारे मुख्यमंत्र्यांनी या आपल्या कारवाई दिल्याचं स्पष्ट होते. मुख्यमंत्र्यांनी ट्विट केले खरं तर आणि ट्विटच्या माध्यमातून सौमित्र यांना त्यांनी उत्तर देत असं म्हटलंय की आपण किशोरजी, आपण ही तक्रार आपली तक्रार सहकार सचिव प्रवीण दराडे आणि एस आर एचे मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर यांना सांगितली असून त्यांना लक्ष घालण्यास सूचित केल्यात आहे. आपल्याशी ते संपर्कात राहतील अशा पद्धतीचं ट्विट मुख्यमंत्र्यांनी केलं. त्यामुळे सौमित्र उर्फ Kishor kadam यांच्या संदर्भात झी चोवीस तासनं जो पाठपुरावा केला त्याला यश मिळालंय आणि आपल्या बातमीची दखल घेत स्वतः मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात कारवाईच्या सूचना दिल्याचं आता त्यांच्या ट्विटमधून स्पष्ट होत आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.